तुम्ही येऊन जावा आणि बघून जावा, प्रसन्न होतं मन.
अरे, तू अजून गेलास नाही?
हा. काय करतो? कुठं जातोय? चल, नदीत जाऊया खेकडे पकडायला.
तर मला काम आहे, तुझ्यासारखा टाइम नाही उंडगायला.
आता काय करतोस तू? कॉलेजला आहेस ना?
कॉलेजला, होय.
अरे, उद्या कॉलेज करून मुंबईला आलास की तुला आठवेल गावचं काय असतं ती मजा. आता आहेस तेव्हा घे करून.
ओ तात्यानू, ह्या लावा.
अरे बाळू, हयच काम करीत असणार आहेस तो का? काय मुंबईत जाऊचं नाही? अरे, पोटा पाण्याचं बघ जरा, हय काय भेटणार नाही हे काय करून.
च्या गावात तात्या इथंच आहे, बघितला ना तू सोलपाटा गाडी.
तात्यानू, माझा जाऊ दे, तो बघा परत इलो.
अरे, हा कुठे गेला? हा तर इथंच आहे.
अहो तात्यानू, कालच तेका कोकण गण्यात टाकून इल्लय, 4 दिवस नाही झाले.
अरे ए, इकडे. अरे, तू परत आलास गावाला?
अरे होय तात्या, 2 दिवस सुट्टी होती शनिवार रविवार, काय करू बसून, कंटाळा येतो म्हणून आलो परत.
अरे, लग्नाला पोरी भेटेपर्यंत तरी मुंबईत राहावा आणि जाशील ना मुंबईत तेव्हा ह्याला पण घेऊन जा आणि कुठंतरी चिकटव कामात, दोन पैसे भेटतील.
हो तात्या, काय सांगू तुम्हाला, मुंबईत राहणाऱ्या 100 पोरांपैकी 90 पोरांना गावीच राहायचं आहे. पण काय करणार, मजबुरी आहे. इकडे राहिलो हाताला काम नाही आणि मुंबईत नाही गेलो तर पोरी भेटत नाही लग्नाला, कसं होणार?
बरोबर आहे तुझं. अरे, तुझं खरं आहे. आजोबांचा वारसा चालवायला सर्वच तयार आहेत, पण आजीचा वारसा चालवणार कोण? अरे, हे कोकण आजीनेच राखलंय, तिचा वारसा चालवणार कोण?
म्हणजे?
म्हणजे?
अरे पोरांनो, पहाटे उठून मस्त जाळीदार घावणे करून खाऊ घालणारे कोकणातले आजी. आता ते शेणकुंडा झाला की सारवण घालून त्यावर रांगोळी काढून वातावरण प्रसन्न करणारे आपल्या कोकणातली आजी. मग ती काय रतांब्याची कोकमा असो, नाही तर मातीत घातलेल्या फणसाचे आटले असो. अरे, एखादं बाळ आजारी पडल्यावर पटकन आपल्या बटव्यातून औषध काढून देणारी कोकणातली आजी, ती काय डॉक्टरपेक्षा कमी नाही. रात्री झोपताना आपल्या नातवंडांना गोष्ट सांगून संस्कार घडवणारे आणि आपल्या मायेच्या पदरात कोकण जपणारी आजी गोष्टीचंच राहील रे. हा वारसा कोणी नाही जपला तर?
बरोबर आहे तात्या तुमचं. आताच्या कोकणातील पिढीतील मुलींनी हा आजीचा वारसा जपण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे.
बरोबर.